सोलापुरातील मोदी स्मशानभूमीत दफन केलेल्या बाळाचा मृतदेह गायब. शहरातील मोदी स्मशानभूमीत धक्कादायक प्रकार उघड. प्रियांश वाघमारे असे दहा महिन्याचा मृत मुलाचे नाव. खेळताना इजा झाल्याने रुग्णालयात दाखल असलेल्या प्रियांशचा चौदा जून रोजी दुर्दैवी मृत्यू झाला. त्यानंतर त्याच्यावर मोदी स्मशानभूमीत अंत्यविधी पार पडले. आज तिसऱ्या दिवसाचा विधी करण्यासाठी नातेवाईक आल्यानंतर बाळाचा मृतदेह पुरलेल्या ठिकाणी केवळ खड्डा आढळून आला. दरम्यान याविरोधात नातेवाईकांनी पोलिसात तक्रार केली असून पोलीस घटनास्थळी तपासासाठी दाखल झाले आहेत.
शुक्रवार शुक्रवारी माहीत झालं पोरगाचं. आज आज आम्ही आयतारी बघायला आलो, तिथं मग हे स्टेट बॉडीचं नाही.
काय कुठे तक्रार केली काय?
कोण कुठं तक्रार आता तुमच्याकडे आला होता ते आम्ही पोलीसकडे गेलो, सतरवाजा गेलो, त्यांनी कोण बी नाही असंच मग आम्ही सांगलो.
त्यांना ते होईना थोडं बोलायचं.
नाव काय आहे पोराचं आणि काय झालं होतं त्याला?
चिन्नू चिन्नू नाव आहे.
चिन्नू चिन्नू नाव होतं
बर, काय झालं होतं?
काय नाही, पडला होता.
त्याला, महापटलाचा दोष गेला. ते मेंदूमध्ये गाठ आला म्हणून सांगलं डॉक्टर घेऊन जावं म्हणून.
स्पाईन दुकान दवाखान्यामध्ये पोला मुलाचा मृत्यू झाला आहे. त्याला आजार होतं, ते पडल्यामुळं डोक्यात गाठ झालं होतं. मग ते आज सोम आज तिसरा दिवस आहे. सकाळी येऊन बघतात तर ते सगळं फरशी बिरशी काढलं होतं बाजूला, असं खोलमध्ये ते हे केलं होतं. मग कापड बाजूला पडलं होतं. मग तुमच्याकडे ते तक्रार केला आम्ही.
बर, काय म्हणजे तुम्हाला काय वाटतंय त्यावर?
आम्हाला तर मुलाला घेऊन गेल्यासारखं वाटतंय बघा.
बर, कोण घेऊन गेल्यासारखं काय वाटतंय?
आता कोणाला देवाला माहीत, आता कोणावर म्हणून सांगायचं आम्ही. आता आम्ही का बघितलं कोण घेऊन गेले काय नाही ते.
तिकडे
आम्ही राहणार आहोत.
आवरातला राहतो, हे आमचे धीर आहेत हे.
सकाळी आल्यावर काय दिसलं तुम्हाला?
सकाळ आल्यावर बघितलं, पूजा करा म्हणलं, काय पण नाही तिथं, खड्डाच पडलेला आहे. ते फरशा बिरशा सगळं बाजूला काढले, तर धोंडे बिंड फरशा सगळं बाजूला काढलं. तर तोंडावर एक ते हे काढलं, काय एक एक पाला घातला होता, ते पाला बाजूला पडलाय.
पाला घालतो पाला.
संशय आहे का तुमच्या कोणावर?
आमचं इथं कुणावर संशय नाही बघा. मला मुलांना घेऊन गेलेत त्यांनी.
ओके.
बा आमचं बाळ आहे रियांश वाघमारे म्हणून, रियांश वाघमारे सॉरी, बाळाचं नाव प्रियांश वाघमारे आहे. वय त्याचं दहा महिन्याचं आहे. तर त्याचा मृत्यू चौदा तारखेला झाला स्पॅन हॉस्पिटलमध्ये. डोक्याला मार लागला होता, डोक्यात ब्लिडिंग झालं होतं, त्यामुळे त्याचा मृत्यू झाला. आणि मग आम्ही चौदा तारखेला दुपारी अडीच तीनच्या वेळेस आणून इथे त्याला म्हणजे खड्डा करून पुरलं होतं. पुरून त्याच्यावरती फरशी ठेवली होती, दगडं ठेवले होते आणि काटे ठेवले होते. काटे, बाबळीचे काटे आम्ही ठेवलेले होते की जेणेकरून कुठलं जनावर येऊ नये म्हणून आमची काळजी घेतलेली होती अशी. पण आज तिसऱ्या दिवशी आम्ही दूध ठेवायचं म्हणून बाळासाठी आलो होतो सकाळी, तर बघितलं तर ते प फरशी तिथं नव्हती जागेवर, काट्या नव्हत्या आणि खड्डा अर्धावट उकरलेला होता.
म्हणून पोराच्या आजोबांनी ते उकरलं, मग असं क काय झालं आहे बघावं तर म्हणून खाली बघितलं तर बाळाचं शरीर ते नव्हतं, डेड बॉडी नव्हती बाळाची. आणि बाळावर जे घातलेलं कापड होतं ते कापड तिथंच बाजूला पडलेलं आहे. बाळाच्या चेहऱ्यावर ते पाला ठेवला होता थोडा, तो पालाही तिथंच पडलेला आहे. आणि हे तर हे झालं विषय, म्हणजे हा गंभीर विषय आहे. आणखीन बरेच इथं काय काय चालत असते त्या स्मशानभूमीमध्ये. मी बराच वेळा बघितलं आहे, जेव्हा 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 आलो आहे तेव्हा इथे त्या तिकडे ते नवीन बनवलेलं आहेत बघा ते समोर, तिथे त्या ठिकाणी दारू पीत बसले असतात लोक. मी आत्ता पण बघितलं तुम्हाला तिथं औषध सापडणार नाही, दारूच्या बाटल्या म्हणा काय पाण्याच्या बाटल्या.
कुणावर संशय आहे का तुमचा काय?
संशय आमचा कुणावर नाही आहे. इथं सिक्युरिटी नाही आहे, कुठं कॅमेरा नाही आहे. पालिका प्रशासनाने थोडं लक्ष द्यावं या विषयामध्ये, आयुक्तांनी लक्ष द्यावं.